मित्रांनो, ज्या लोकांना बैलगाड्या शर्यत आवडते त्यांना म्हणावं अशी बैल हाणून दाखवा. चॅलेंज आहे की तुम्हाला हात तोडून देतो हात. कारण की मित्रांनो, असे बैल तुमची चलूच शकत नाहीत. तुमची फक्त रिंगायला किंवा गाड्यांना पळू शकतात, असे चलूच शकत नाहीत. तर मित्रांनो, आज विषय असा झाला की आपल्या केळीच्या रानात डायरेक्ट आऊट लावला आपण उभाट्या. कारण की मित्रांनो, मी बसलो होतो आता झाडाखाली, तर म्हणलं चला तुम्हाला एकदा व्हिडिओ करून दाखवा. तर हे खाली पाठीमागं केळीचं रान आहे, इथे बसलेलो मी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, याला तर काही काम नाही, नुसते हिंडायचं काम आहे. मस्त मोकार बसून खायला येते आणि मलाच दिवायले डबल. आगावचे कुठाने करायचं सांगा यार, बाकी तर काही जमणार नाही यार. काम म्हणलं की शेपट वाकडी करून उरफाडून घेते, असं याचं काम आहे. आणि तिकडे बैल आपले राबायलेत, पाहू शकता तुम्ही ते बैल आपले उभाट्या रानात काम चालू आहे. कारण की केळीच्या रानात खूपच जास्त तणकट झालं होतं आणि ते तणकट का असं बुजत नव्हतं, निघत नव्हतं, त्याच्यामुळं आपण उभाट्या बैला लावलेत. आपण मित्रांनो, बैल बी आपले इतके निबर आहेत, दिवसभर काय नव्हतं. आता ह्याला बी हे आपला बैला एक नंबर करणार आपण या गोऱ्याला बी, कारण की हे बी असं उभाट्या चाललं पाहिजे, हे चाललं पाहिजे. आता खायची मजा आहे यार. मी म्हणलो आता करून घे मजा, तुला भेटन काही दिवसात सजा. विषय आहे काय, कारण की आपण गावरान शेतकरी काय इकाच्या पुढं काहीच नाद नाही कळत. तर मित्रांनो, डबल आपल्या पप्पांना आऊत लावलेले उभाट्या, कारण की मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहे भोयट्या आऊत तणकट असल्यावर चलत नसते, तर उभाट्या हे तर चलते त्याच्यासारखंच मग म्हणून आपण आऊत लावलं. आणि इथं पहा शेळी बैल हे दोघं आराम करून पाहायला त्याची लई दुखायली, कारण की हे आराम करायत आणि ते काम करायत, ते बी उभाट्या. ते पहा आता मग पप्पा बैलाला लय ऊन लागायले आणि त्याला श्वास घ्यायला तकलीफ होईल म्हणून बसलेत. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. उद्या पहा केळीचं रान.